नमस्कार, Priya Creationमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण ही जी order आहे ती चाळीस खणाचे Coin pouch तयार करायची order होती आणि एका ताईंनी Priya Creation ही आपल्या YouTube चॅनलवर माझा व्हिडिओ पाहिला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी मला ही order दिली होती. ही order बँगलोरला जाणार होती, त्यांच्या घरी फंक्शन होतं, तर त्यांना return gift मध्ये काहीतरी द्यायचं होतं, म्हणून त्यांनी हे Coin pouch सिलेक्ट केले होते खणाचे. हे प्युअर खणाचे Coin pouch आहेत आणि त्याचं सर्व मटेरियल आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्हाला देखील असे Coin pouch order करायचे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. हे फोटोमध्ये थोडंसं डल दिसतोय कलर, परंतु प्रत्यक्षात जेव्हा आपण पाहतो तेव्हा ते खूप छान दिसतात, ते एकदम फ्रेश असे दिसतात ते. तर असे हे खणाचे Coin pouch मी तयार केलेले होते. याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. मी एक गृहिणी आहे आणि घरातूनच हा माझा छोटासा बिझनेस मी चालवते. सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा आपल्याला order येतात तेव्हा खूप छान वाटतं आणि एक मोटिवेशन मिळतं आणि काम करण्यासाठी एक नवीन प्रेरणा मिळते आणि लोक एवढं विश्वास आपल्यावर ठेवतात आणि विश्वासाने आपल्याला order देतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. या ताईंनी फक्त मला Coin pouch मिळतील का असं विचारलं, त्याच्यानंतर मी त्यांना हो म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी लगेच पेमेंट वगैरे केलं माझ्या नंबरवर आणि त्यांना जे कलर अवेलेबल होते माझ्याकडे ते मी दाखवले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः हे कलर सिलेक्ट केलेले होते. तर अशा प्रकारे ही माझी order कंप्लीट झालेली आहे आणि आता ती डिस्पॅच होणार आहे. तर बघू शकता खूप छान छान असे कलर इथे दिसतात तुम्हाला आणि फिनिशिंग वगैरे खूप छान आहे. तर तुम्हाला पण order करायचे असेल तर व्हॉट्सअप नंबरवर करू शकता आणि आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने फिनिशिंग खूप छान आहे त्याची. याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ संपूर्ण मी डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे. याच्या आधी संक्रांतीच्या वेळेससुद्धा वाणासाठी बऱ्याच लेडीजने order केली होती हे कॉइन पाऊचची, तर तेव्हा मी तो हा व्हिडिओ शेअर केलेला आहे कटिंग आणि स्टिचिंगचा, तर तो तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. आणि हे Coin pouch तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. Bye bye.